मुंबई लोकलमधून प्रवास करताना होणारे अपघात रोखण्यासाठी automated door closer म्हणजेच लोकलला आपोआप बंद होणारे दरवाजे बसवण्याची कल्पना मांडली जाते. त्यासाठी रेल्वे प्रशासन कामाला देखील लागलंय. मात्र स्वतःहून बंद होणारे दरवाजे लावल्यानंतर अपघातांना आळा बसेल का असा प्रश्न अनेक लोकप्रतिनिधी उपस्थित करतायत. मनसे अध्यक्ष raj thackeray आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाडांनी या संकल्पनेला तीव्र विरोध केला. दरम्यान मुंब्रा दुर्घटनेनंतर आता लोकलच्या डब्यांचे दरवाजे बंद करण्यासंदर्भात चर्चा सुरू असून यावर raj thackeray, jitendra awhad आणि प्रवासी संघटनेच्या सदस्यांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत.
पण ज्या प्रकारचे आपण रेल्वे प्लॅटफॉर्म बघतोय आता, तुम्ही संध्याकाळी तुम्ही मुंबईचा प्लॅटफॉर्म बघून बघून दाखवा, तुम्ही आज शिरून दाखवा मला त्या ट्रेनमध्ये.
railway administration चं म्हणणं याच्यावरती की त्यांना क्लोज डोअर सिस्टीम आणणार आहे, याच्या आधी जशी एसी लोकलला होती, तुम्हाला ते फिजिबल वाटतं?
प्रश्न क्लो अहो कसे माणसं राहतील आतमध्ये, गुदमरून मरतील. किती गर्दी असेल कल्पना आहे का तुम्हाला?
कधी अजून किती मृत्यूची वाट बघायची? आणि ऑटोमॅटिक बंद दरवाजे हे कॉमन लोकलला इम्पॉसिबल आहे, suffocation होईल आतमध्ये. अहो श्वास तर घ्यायला हवा तर आली पाहिजे. उगाच काहीतरी एक अपघात झाल्यानंतर हा काहीतरी विनोदी भाष्य करायचं की आम्ही रेल्वे म्हणजे दरवाजे बंद करण्याचा आमचा मानस आहे. दरवाजे कसे बंद होणार? दरवाजा बंद झाला तर श्वास कसा घेणार आतमधला माणूस?
पंधरा डब्याच्या ट्रेन वाढवण्याला सांगितलंय की ज्या कर्जत कसाऱ्यापर्यंत जातील, कारण त्या ट्रेनमध्येच म्हणजे एक डबा महिलांचा वाढतो आहे. बाकी बारा डब्यामध्ये तर कुठेही चान्सच नाहीये डबे वाढवण्याचे. निदान पंधरा डब्याच्या ट्रेन सगळ्या ठिकाणी करावे आणि लोक आमच्या प्रवाशांचा प्रवास सुरक्षित होण्यासाठी जर ते बंद दरवाजाच्या म्हणजे एसी ट्रेन सुरू करणार असतील तर त्याचे दर कमी करण्यात यावे की जे सर्वसामान्य नागरिकांना परवडतील अशा स्वरूपाचे असावे, अशी आमची मागणी आहे.